आपण पाहत आहात Mandesh Samachar. Hotel Samrajya, family restaurant, A C non A C lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये एक हजारचे बिलावर दहा टक्के डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर, Bhivghat, Tasgaon road, Bhivghat. Mobile number अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस सत्त्याण्णव, पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न, सत्त्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस.
नमस्कार, माझं नाव सारंगा भीमराव कोकरे. मी सामाजिक अंकेशनसाठी तुमच्या गावात तडवळे येथे आलेली आहे. मला इथे बरेचसे अनुभव आले, मी बऱ्याचशा गोष्टी पाहिल्या. म्हणजे तुमच्या गावात कामं देखील भरपूर झालेली आहेत. अडचणी तरी काही नव्हत्या, पण कामं खूप सुंदर होती. त्यातलाच एक अनुभव होता तो म्हणजे फळबाग लागवडीचा. फळबाग लागवडीचा अनुभव खूप छान होता. त्यांची बाग अगदी सुरुवातीलाच धरली होती, पण खूप सुंदर होती. त्या फळबागेतले अनुभव म्हणजे त्या त्यांनी पहिलंच त्यांची जे आधीची परिस्थिती, आताची परिस्थिती, त्यामध्ये झालेल्या बऱ्याच गोष्टी तिथे पाहायला मिळाल्या. त्यांची बाग सुद्धा अगदी अगदी उत्पन्न म्हणजे पाहिजे त्यापेक्षा नक्कीच जास्त पटीने जाईल. बऱ्याच फळबागा पाहिल्या, सगळे घरकुल पाहिले, सगळी घरकुल पूर्ण आहेत. एका घराचा फक्त प्रॉब्लेम आहे, बहुतेक त्यांनी हप्ता घेतलाय पण ते घर काही पूर्ण झालेलं नव्हतं. तेवढंच आम्हाला निदर्शनास आलं. बाकी आमच्याकडे निगेटिव्ह पॉईंट तुमच्यासाठी काहीच नव्हता, सगळेच पॉझिटिव्ह पॉईंट होते. आम्हाला महत्त्वाचे म्हणजे फळबागा सगळ्यात जास्त म्हणजे खूप सुंदर होत्या, सगळ्या बघण्यासारख्या होत्या. विहिरी पण पाहिल्या, विहिरीची पण कामं खूपच छान होती. अगदी म्हणजे जितकं शासनाने दिलं त्यापेक्षाही बराच जास्त खर्च करून त्या विहिरी पूर्ण केल्या होत्या. आणि दुसरं म्हणजे रस्ते सुद्धा जेवढी लांबी रुंदी हवी होती त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त होती. रस्ते पाहिजे होते त्या मीटरपेक्षा सुद्धा जास्त होते. म्हणजे आमचं अंकेशन खूप चांगलं झालं. तुमच्या गावातल्या सगळीच कामं खूप म्हणजे खूपच छान होती. निगेटिव्ह असा पॉईंट काहीच नाही निघाला. हा, आणि दुसरं म्हणजे तुमच्याच गावाची अगदी स्टेट लेवलला बाग येईल, त्यांचं नाव काय होतं? हा, कामाचे.
आपल्या तडवळे गावामध्ये एम आर ई अंतर्गत बावीस तेवीसची तपासणी सामाजिक अंकेशनची चालू आहे. त्यासाठी पूर्ण तालुक्यामध्ये चालू असताना त्यामध्ये आपल्या चार विहिरी, तीन रोड्स, सहा घरकुलं आणि दहा फळबागां, एक न्यायालय अशी काम आहे ती. त्यामध्ये बघता काय काय जणांचा असा प्रॉब्लेम होतो की पेमेंट सोडलेलं आहे. आता उदाहरणार्थ सतीश सतीश गिड्डे, भाग्यश्री मारुती गिड्डे असेल, पण असा विषय की बँकेच्या लेवलला त्यांच्याकडे आधार कार्ड असेल, त्यांचा अकाउंट नंबर असेल, ही चुकल्यामुळं कसं असतं, आपण मस्टरला भरतो पेमेंट, मस्टरला पेमेंट भरतो, त्याच्यावर एम बी होती, एम बी नंतर ती याला एम आयसला जातं, एम आयसला जातं त्यावेळेस ऑनलाईनला ती नंबर चुकीचा लावतो, त्यामुळे पेमेंट होत नाही, ते पेमेंट रिजेक्ट होतं, ती पेमेंट माघारी जातं. आणि ह्याच्यानंतर एक यादी येते आपल्याला की बाबा ह्या लोकांचा आम्हाला आधार कार्ड आणि बँक पासबुक आहे, त्यानंतर ते पेमेंट जमा होतं, ती पैसे बुडत नाही. अशी बरीच आपले एक दहा पंधरा तफावत निघालेली आहे, पण ती काय ती शासना लेवलला क्लिअर होऊन जाईल. तर यामध्ये आपण दाखवत असताना सगळं दप्तर आपलं त्यांनी बघितलं मॅडमनी, त्यांना अतिशय आवडलं. त्यानंतर आपण त्यांना फळबाग लावली, फळबाग लावली असता त्यांनी लक्ष्मण कदम यांची फळबाग बघितली. फळबाग बघितल्यानंतर त्यांना अतिशय आवडली. त्यांनी स्टेट लेवलला, मंत्रालयाच्या लेवलला ती यशोगाथा लिहून ती घालवायचं त्यांनी ठरवलं. त्यासाठी यशोगाथा पण आम्ही बऱ्यापैकी तयार केलेली आहे. ती यशोगाथा झाल्यानंतर आपल्या गावाचं नाव ऑल महाराष्ट्रभर होईल, तेवढी मी तुम्हाला गाय देतो.
लक्ष्मण कदम बद्दल सगळ्यांनी याला टाळ्या वाजवा.
त्यांनी त्यांनी अनुभव पण अनुभव पण लय भारी सांगितला, व्हिडिओ करून घेतलेला मॅडमनी स्वतः.
नाही, आमचा प्रयत्न आहे, म्हणजे शक्यतो ते जाईलच बऱ्यापैकी. हां, तुम्हाला सगळ्यात म्हणजे रोजगार हमीची सगळ्या गावाला माहिती असावी, रोजगार हमी होणारी कामं ही तुम्हाला माहिती असावी. ह्या सगळ्या ऑडिट पण याच्यासाठीच झालंय की जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना ह्या गोष्टी जागृत असाव्या की रोजगार हमी कशासाठी आहे किंवा त्याची कामं अजून काय, त्या सगळ्या कामाची यादी तुम्हाला रोजगार सेवकांकडे मिळेल. आणि जरी तुम्हाला काही रोजगार हमीची कामं करायची असेल तर त्यांच्याकडे चार एचा फॉर्म मिळतो, तो फॉर्म भरून तुम्ही ती कामं करू शकता. बाकी मग तुमचं
हिंदुराव सर शिवाजी मरगळे, बाळासो पांडुरंग गिड्डे, उषा बाळासो गिड्डे, नामदेव यशवंत गिड्डे, भाग्यश्री मारुती गिड्डे, मीनाक्षी हनुमंत सुतार आणि मिलन हनुमंत सुतार या सर्व या लोकांची यादी कालच पाठवली. यांचा अकाउंट नंबर दिला, यांचा अकाउंट नंबर दिल्यानंतर त्यांच्या खात्यावर पेमेंट जमा होते. ज्या कशाला आपण कामाला त्या व्यक्ती नावं लावली.
हां, आणि मला दुसरं एक सांगायचं होतं, तुम्ही रोजगार हमीची जेव्हा कामं करता, कुठल्याही कामात दिले तर तुमचं अकाउंट असं घ्या की जेणेकरून जे चालू आहे आणि त्याला तुमचाच मोबाईल नंबर लिंक असावा. कारण बऱ्याच तफावत अशाच येत आहेत की कोणाचं केवायसी झालं नाही, कोणाचं आधार कार्ड अपडेट नाही, त्यामुळे तुमचे पैसे अडकून राहतात. मग त्यासाठी तुम्ही जे अकाउंट द्याल ना ते तुमच्या मोबाईलला लिंक असेल, आधार कार्ड लिंक असेल, असंच अकाउंट मेन्शन करा. म्हणजे जे आत्ता ऑडिटला तफावत आल्यात त्या पुढच्या ऑडिटला येणार नाही. आता शक्यतो असं होत नाही, तरी पण बरेच असं आहेत, म्हणजे अकाउंट असं देऊच नका.
जेणेकरून तुमचंही पेमेंट अडकेल आणि तुमच्या ऑडिटला किंवा इतर. मला असा प्रश्न विचारायचा होता की तुम्हाला फळबाग लावल्यानंतर काय काय अनुभव आले किंवा त्याच्या आधीची तुमची परिस्थिती आणि आता जो बदल झालाय तो.
अगोदर अगोदरची परिस्थिती शून्यच, धक्के खाते झालेले आहेत ब्याण्णव पासून.
हां
आणि गाडी लाईनला पण मला नुकसानीच झालं. नोटबंदी आली, आपला एक टेलर होता कंटेनर लाईनचा, तो लॉस गेला, विकून टाकला.
हां
परत कोरोना झाला, त्याच्यातून मला वाटतं मी शंभर टक्के वाचलो.
हां हं,
काय पनवेल पोलीस स्टेशनचे डी एस पी असतील, ए सी बी गिड्डे साहेब असतील, त्यांच्या म्हणजे प्रयत्नांनी वाचलो.
हं,
आणि तिकडून गावी आलो तर जमीन विकायला काढलेली, ते कोरोनाचं कर्ज झालेलं सात आठ लाख.
हं, हां
आणि तेवढ्यात मला बहुतेक मला वाटतं जितेंद्र मारुती गिड्डे सरपंच, दादासाहेब आनंदा उबाले यांनी मार्गदर्शन केलं की तुम्ही काय जमीन विकू नका, रोजगार हमी अंतर्गत फळबाग लावू शकता तुम्ही, पैशाची आवश्यकता नाही.
हं, हं,
ते मी मान्य केलं आणि रोपं वगैरे मला सर्व काही मिळालं, रोजंदारी मिळाली, ठिबकचे मला वाटतं पंधरा एक हजार मिळाले, खतांचे पैसे मिळाले आणि एकट्याने संघर्ष सुरू केला की रोजगार रोजगारी लावणे नाही, स्वतः बांगलन फिंगलन ठिबक काय खोडा काढणे, थिनिंग करणे, काय असेल ते बागाचं फवारा मारणे एकट्यानेच मी केले.
हं, हं, हं.
आता एकच अडचण आहे. आता तुम्ही मला वाटतं या भारत देशामध्ये ऐकलं असेल, तेलंगणा
हो, ऐकलं.
शेतकऱ्याला टोमॅटो चांगल्या प्रकारचा रेट मिळाल्यामुळे चार करोड झाले, त्या शेतकऱ्याला बुडवलं, बरोबर का?
होय, बरोबर.
दुसऱ्या एका शेतकऱ्याची टोमॅटोची झाडं उपडून टाकली.
हं,
त्याचप्रमाणे महाराष्ट्रात डाळिंबाचं उत्पन्न बऱ्यापैकी आहे आणि शेतकऱ्यांना अडचण येते की चोऱ्या करणारे चोरून नेतात.
हं,
सरपंच जितेंद्र मारुती गिड्डे यांची बाग चोरून नेलेली आहे.
हं,
तर शेतकऱ्याच्या स्वसंरक्षणार्थी आणि साठी एक महाराष्ट्र शासनाकडून अडीअडचणीत असलेल्या शेतकऱ्याला एक रिव्हॉल्वर मिळणं गरजेचं आहे.
हं,
तुम्ही तुम्ही कंपाऊंड द्याचाल, चोर येणार, कटिंग करणार. रात्रीचे लांडगे आहेत, तरस आहे, जंगली प्राणी आहेत, चोर आहे, शेतकऱ्यांनी मारायचं, तुम्ही रोप देणार, पैसे देणार, लावा म्हणणार शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना मरायला लावणार का तुम्ही? रिव्हॉल्वर असणं गरजेचं आहे अडीअडचणीतल्या शेतकऱ्यांना. ते काय माणसं मारण्यासाठी नाही, कुठले चोर मारण्यासाठी.
बरोबर आहे. मग पुढच्या टायमाला आम्ही ऑर्डर द्यायचं होतं ना, विचार करून यावं लागेल पुढच्या टायमाला.
तुम्हाला मान्य असेल काय विचारून घ्या. काय आता हे बऱ्याच दिवसातून मी पहिल्यांदाच आलोय जरा उजेडात, जरा बोलायला प्रॉब्लेम येत नाही.
नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही, काय नाही.
आणि मी गावाला माहित आहे, ह्या कट्ट्यावरती झोपलो सात महिने, मला घरदार नाही. हा असा माझा संघर्ष आहे. माझी अवलाद खानदानी मागे हटणारी नाही. सात महिने इथे काढले, चुलीवरती स्वयंपाक बनवून करणे खाणे आहे. असे मी चांगल्या प्रकारे संघर्ष करून माझी बायका मुलं आहेत, मुंबईला आहेत, जॉबला आहेत, काय तर त्यांचंही ऐकलं का तिकडे ते संघर्ष करतात आणि इकडे मी संघर्ष करतो.
हां,
अशातून माझी संघर्ष यात्रा पहिलं फळ आलेलं आहे, ते तुम्ही पाहिलेलं आहे. आता ते मला विचारलं उत्पन्न किती निघेल, आता मी तर काय देऊ नाही, किती टन निघेल, किती रेट मिळेल, अजून मला काही सांगता येत नाही.
बरोबर आहे.
जे मिळेल ते मिळेल.
तरी अंदाज एका झाडाला किती फळं असतात सध्या?
एका झाडाला माझे सत्तर ते दीडशे आहे, दीडशे शंभर राऊंड फिगर शंभर पकडा.
सत्तर ते दीडशे पर्यंत, म्हणजे तुमची शंभर तरी एका झाडाची फळं विक्री करत एका झाडाचं. एकूण झाड?
एकूण झाडं पाचशे आहेत, त्यातले अडीचशे साडेतीनशे झाडं फुल सेट आहेत.
हा. आता झाडाबद्दल काही समस्या का तुम्हाला असं वाटतंय का की माझ्या झाडाला एखादा रोग आहे, की त्याच्यासाठी आमच्याकडनं किंवा अजून कोणी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो असं काही? कृषी सहाय्यकच आहे.
नाही, जे रोगराई जे आहेत ना, आमचे दुकानदार आहेत ना, प्रत्येक दुकानदार ते सांगतात शेतकऱ्याला, त्याप्रमाणे ते करत असतात. त्याच्यातूनही रोपं मारतात. काय वाळवे असेल, कुजवा असेल, बुरशी असेल.
Sarang Bhimrao Khokare V R P, Abhijit Arjun Khokare V R P, Rekha Sagare D R P, Mahesh Ananda Khengar C R P, Ashutosh Sarjerao Randive कृषी सहाय्यक, दीपक पांडुरंग गळवे ग्रामसेवक, जितेंद्र मारुती गिड्डे सरपंच व सर्व ग्रामस्थ, तात्यासाहेब रेणुका मंडले, रेश्मा लक्ष्मण गेजगे व्ही आर पी, दादासो आनंदा उबाळे संचालक कृषी बाजार समिती, दादासो शंकर मरगळे माजी उपसभापती पंचायत समिती, दीपक सोपान कोडग उपसरपंच, संजय विठ्ठल काळे पोलीस पाटील, तडवळे ग्रामपंचायत व सर्व सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य व तडवळे सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.